तुम्हाला काय वेगळं दिसतंय बरं मला सांगा. तुम्हाला आता ह्या सीनमध्ये वेगळं असं काय दिसत आहे?
बघ की मम्मीला पण चाटतंय त्याच्या.
तर बघा, हे वेगळं दिसत आहे.
काय ग
चला तुम्हाला जवळ जाऊन दाखवते. काय नाही, तुमचे तुम्ही प्या. काय बघताय माझ्याकडे? काय बघताय? काय नाही, तुमचं तुम्ही प्या. तू दारू पी, तो मम पी, चल पी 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 पी. आता काय करावं, एकमेकाला चाटायला लागले ती.
चाटतंय ते बघ.
अरे मम प्या की, आईच्या पोटावर पाठीवर बसून मम प्यायला लागले ती. असली कुठली न्याय आहे ती. ए काय करताय रे तिकडं सगळी बघायला लागले ती वळू वळू माना मुरगाळूस्तवर.
अगं ते बघ कसले. होय मम्मी, होय बार मम्मी बारके होते तेव्हा एक तर पिल्ले आणत होते.
<laughs> हो का, आईला तुडवून जाते ती. काय किंमत आहे. घ्या, झालं झालं, गेली आता आई कोणीकडं. अच्छा बाई, तुझं छोटसे बाल हाय आणि ते मम्माच पेत आता. लाज तरी वाटते का नाही? एवढं मोठं झालंय बाल. आ हगरी का, हगरी का तू? बोल ना, काय बघताय तसे? कोणीकडे बघताय? आ दादा काय करतोय बघतोय. दादा हे करतोय वय. बसर दादा खाली, दादा बसर खाली तू.
गप केलं काय?
दादाकडे बघतोय. बघा दादा बसला खाली आता. ऍक्च्युली मध्ये ते हे शंभू दादाला बघत नव्हता, ह्या छोट्याशा बच्च्याला बघत होता. ही बघा, येऊ कसं कच कच चावते, भांडणं करते ती, माला माली करते ती.
माझ्या आवडीचं
तुझं आवडतं कोणतं आहे मांजर?
ओके गुबगुबीत आहे किती बघ.
ते आहे वय. ते आवाज बघ की कसा काढते, त्याला आवाजच निघत नाही. बघ आता, आता बघा वरडतंय कसं. नाही तू दाबू नको, आता बघ हाय का, आता वरडतंय का? आता बघा आवाज येतोय का त्याचा? इकडे तोंड कर रे, अरे इकडे तोंड कर, वरड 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 ना भाई, तू वरड ना. अयो कसं असं वय, नीट वरड. हा आलं देवा, बघू बघू बघू.
थांब,
हाय कसलं गोड वलडते, आ कलन वलडते.
याचं नाक
नाक बघू वय,
ब्लॅक.
वाई नाक आहे. बघा तिकडं भांडण, बॅकग्राऊंडला भांडण बघा.
कशी आहे ती भांडणं? त्याला सोड बरं, ह्याला सोड बरं, त्याला त्याच्यापाशी. बघा त्यांच्या अंगात किती गोम आहे. बसलेल्या पण माणसं मग बसलेल्या पण.
आता हे बघ, हे बघ, हे बघ,
हे बघ कसं आहे,
ते बघ की खात यांच्या जात.
काय चाललंय सगळं. राणीचं गवत इकडं तिकडं इसकाटून टाकलंय.
अगं ते बघ कसं चावतंय.
ओ my God. ए भांडकुदळ्यानो, जा रे त्यांना बघ जा.
आई म्हणणार बघ कुठं बसली.
कुठं गेली आई? आई दिस बी ना तिथनं.
मला चावते ती, मला चावते ती.
लय येडी आहे मनी ती. बघ की कसं बसले, कोणाचं कोण नसल्यावाने.
आता ह्याला खेळा
अरे काय कर पुरतो काय
परत नाही घे खेळ.
मग?
आता
असं खेळणं असतं काय? येड मेल ना काय म्हणलं.
मेल्यासारखं पडलंय ते.
ते बघ तोपर्यंत ती बॅकग्राऊंडला बघ पलीकडं काय करते. त्याच्या पलीकडचं पण बघ कसं बसलं.
चावलं का नाही?
ह्या बघ, ह्या बघ पलीकडे बघा, ह्या बघ, ह्या बघ.
ते बघ किती लपून बघतोय.
ती बघा कुणीकडे जाऊन बसले. थांबा दाखवते. क्या करले कंपनी. <laughs> काय बघते पाटीत बसून?
डोळा मार.
कसं आहे?
आता बघा,
काय म्हणणार बघ एकदा.
आता हे तर बघ कुठं बसलाय.
निवांत.
हे बघ हे.
सगळ्यांनी आपापली जागा सेट करून ठेवली. चला मग आपण संध्याकाळचा हा ब्लॉग बघतोय. कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. तुमच्या राणीसाठी तुम्ही एवढी कमेंट केली, तिचं पोट फुगलं होतं म्हणून, ताप आला होता म्हणून, तर तुम्ही तुमच्या सगळ्या कमेंटसाठी मी तुम्हाला मनापासून धन्यवाद करते. आणि राणी आपली गेली आहे चरायला, तर thank you so much. सध्या तर बाय बाय. उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये भेटूया.
Bye bye.
आता सध्या बाय बाय.